10 अ मधून माझी उमेदवारी घोषित झालेली आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करते की मला ह्या अगोदर भरघोस मतांनी 2012च्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून दिलं. आता मी पुन्हा 2025मध्ये उभा राहिली. माझा पॅनेल आहे राष्ट्रवादी काँग्रेस भरणे मामा, अजित पवार, भरणे मामा आणि भरत शेठ शहा ह्यांच्याकडनं घड्याळाचं चिन्ह दिलेलं आहे. तरी मला अनेक आशा आहे की तुम्ही मला अजून भरघोस मताने पहिल्यासारखं अजून निवडून द्यावं.
पाठीमागं आपण नगरसेवक होता, त्या काळामध्ये आपण विकास कामं काय केली आपल्या वार्डामध्ये?
माझ्या वार्डामध्ये समाज मंदिरं, शौचालय, रस्त्याचं अंडरग्राऊंड गटर, लाईटीचं पोल, अजून लॅबरी आमच्यातली मुलं भरपूर त्या लॅबरीत आहेत बरं का, आणि लॅबरी बांधले, मशानभूमी, अशी बरीच कामं भरपूर केलेली आहेत. अजून अण्णाभाऊ साठे प्रकरण कर्ज ती सगळ्यांना मिळवून दिलं.
बरं कसं आहे, ज्यावेळेस माझं इथं लहानपण गेलं, इथं ज्या सुरुवातीला मूलभूत गरजा पाहिजे नगरपालिकेच्या माध्यमातून, माझं लहानपण गेले असल्यामुळे इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून ती माझ्या लक्षात आली आहे. आणि लोकांनी आम्हाला, लोकांचे एवढं उपकार आहेत, लोकांनी एवढं मतांनी निवडून दिलं माझ्या मिसेसला की त्या मिसेसचं निवडून दिलेला उपकार आहे ते ना, नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही जनतेचे प्रश्न सोडायसाठी इतका तळमळीनं प्रयत्न केला की इथं लहानपण गेल्यामुळं शौचालयाची व्यवस्था नव्हती. जवळजवळ एकाच वेळेस एक 7-8 युनिट अशी बांधली होती की तिथं जवळजवळ एकाच वेळेस 50 महिला आणि 50 पुरुष बसू शकतील, असं 4-5 ठिकाणी युनिट बांधलेली आहे ती. मशानभूमीमध्ये बांधायचे कारण काय, मी लहान असताना एक प्रेत पावसाने इजले होते, तर तीच गोष्ट लक्षात ठेवल्यानंतर माझ्या लक्षात ज्यावेळेस माझ्या बायको मिसेस नगरपालिकेत निवडून गेल्यानंतर तिला सांगितलं होतं की आपला हा न्याय समाज आहे, इथं न्याय समाजाच्या माणसाला बाबा आपली मशानभूमीची गरज आहे. त्यावेळेस तिनं मशानभूमी अशी बांधली की एकदम बागीच्यासारखी मशानभूमी बांधलेली आहे. आपल्या लोकांची मशानभूमी कुठं असते, एक वड्याला किंवा कुठं घाण ठिकाणी असते, पण तिथं लोकांना फिरायला जायसारखी मशानभूमी, स्टेडियमसारखं लोकाला, माणूस एक मरतो पण लोकाला बसायची व्यवस्था करण्या, सावलीची व्यवस्था ऊन वाऱ्या पावसापासून. परत लोकाला आता कवा इंग्रजाच्या काळात होती का नगरपालिका जन्माला आलती ना, त्यावेळेस 3 इंची पाईप पिण्याची पाईपलाईन होती साठेनगरमध्ये, आंबेडकर नगरमध्ये. ही निवडून आल्यानंतर एक सेपरेट युनिट दलित वस्तीतनं फंडातनं पैसे मंजूर केल्यानंतर पिण्याची पाईपलाईन मंजूर केली. ती पिण्याची पाईपलाईन अशी मंजूर केली की मेन ठिकाणी 8 इंची लाईन टाकली, त्याच्या उपशाखा 6 इंच केल्या आणि नंतर गली बोळातनं 4 इंच केल्या. आज प्रत्येक गरीब माणसाला नळ घ्यायचं म्हणलं की इथलं 5 ते 10 फूट पाईप लागतोय. म्हणजे काय होतंय, लोकांचा खर्च पण वाचतोय आणि लोकांना प्रेशरने फुल पाणी येतंय. मग पाणी आल्यानंतर लोकांच्या दारात, एकामेकाच्या दारात आता पाणी जेव्हा झालं, लोकांच्या दारात पाणी जातंय. पाणी झाल्यानंतर लक्षात आलं की बा आपल्याला ड्रेनेजची व्यवस्था करायला लागेल, लोकांची भांडणं लागतील. मग आम्ही लोकांचं काय केलं, सांडलेलं पाणी, वेस्टेज पाणी, ती ड्रेनेजची व्यवस्था केली. ड्रेनेज केल्यानंतर काय झालं माहिती आहे का, आता चिखल झाला, चिखल झाला, मग ते आम्ही कॉन्क्रीटची व्यवस्था केली. कॉन्क्रीट झाल्यानंतर जे महिला जे आता महिलांच्या हाताला निवडून आल्यानंतर महिलांच्या हाताला काम मिळावं, काम मिळावं म्हणून अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातून जवळजवळ 600 प्रकरणं आपण मंजूर केली महिलांना. प्रकरण झाल्यानंतर एक कसं असतं माहिती आहे का, की लाईटीची तिथं झालं आर्थिक गोष्टीशिवाय, आता पिण्याची पाईपलाईन झाली, ड्रेनेज झालं, आता परत रस्त्याचं पण व्यवस्था केली. रस्त्याची व्यवस्था केली, नंतर लाईटीची व्यवस्था केली. काक्या आख्या गल्ली बोळात आपण लाईटीची व्यवस्था फिरवली. परत नंतर अजून काय बरंच जे कामं राहिली असतील भविष्यात, बाबा ते पाटोड्याचं पेरे पाटीलाचं त्यांचं स्वप्न आहे का नाही, तसं ते त्यांचा आदर्श घेऊन भविष्यकाळात आपल्याला सौर ऊर्जेवर चालणारी लाईटी किंवा ती एक गरम पाण्याचं काय व्यवस्था काय किंवा फिल्टरचं पाण्याचं काय व्यवस्था करता येईल किंवा एखादा मंगल कार्याचं डोक्यात आहे बाबा आपण इथले 25, 30, 30, 50,000, 1 लाख भाडं आहे, उद्या दलित वस्तीची जागा बघून दलित वस्ती फंडातनं बाबा आपल्याला मंगल कार्यालय बांधता येईल. एक समाजाची तळमळ आहे, समाजाबद्दल तळमळ आहे, म्हणजे त्या तिथला मी लहानाचा मोठा झालोय. असं काय नाही, नगरपालिकेत गेल्यावर सगळ्याचा आपण सगळ्यांना न्याय देऊ शकत नाही, पण एक समाधान लोकांचं बाबा काहीतरी आपण देणं करे समाजाचं, हा न्याय समाज आहे. आज माझ्या मुलाला मी शिकवून एक अधिकारी बनवलं, PSI. पण माझी पण इच्छा काय होती बाबा सगळ्याची मुलं पण शिकली पाहिजे. शिकल्यानंतर मी एक लायब्ररी ही निवडून आलती ना तेव्हा एक लायब्ररी, एक 2 मजली एक इमारत बांधली. त्या इमारतीमध्ये एक 25-30 मुली बसतेली व्यवस्थित आणि एक 50 मुलं बसतेली अशी लायब्ररी अद्ययावत बांधली. आणि त्या लायब्ररीमध्ये पिण्याची पाईपलाईन, पुस्तकाची व्यवस्था, फर्निचरची व्यवस्था, सगळे म्हणजे व्यवस्था करून तिथं आज AC पण बसवलेला आहे. तिथं मुलं, लोकांचं, मुलांचं भविष्यात चांगलं दिवस येतील. त्याच्यानंतर खाली लोक, इथली मजूर समाज जास्त कामाला जातो. संध्याकाळी कामावून आल्यानंतर बाबा आपलं त्याला कणकणी आल्यानंतर पदर पैशाने 200-300 रुपये मेडिकलला जातात ना, म्हणजे 100 रुपये डॉक्टरच्या इंजेक्शनचं, परत गोळ्याचं 100-200. इथं आज ती वास्तूमध्ये हिच्या काळामध्ये बांधली, तिथं एक दवाखाना सरकारी झाला.
म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही झाली नगरपालिकेची कामं, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून इथं आंबेडकर नगर समाज आहे, साठेनगर समाज आहे, होलार गल्ली आहे, रामोशी गल्ली आहे, माळे गल्ली आहे. सगळ्या सामाजिक सलोखा राहण्यासाठी आम्ही होता तेवढा प्रयत्न करतो असतो. कारण गावगाड्यामध्ये आपण आतापर्यंत गावाच्या बाहेर आपण असणारे माणसं आज गावगाड्यामध्ये गेल्यानंतर कसे राहिले पाहिजे, कसं लोकांच्या आपण लोकांच्या बरोबरीने खांद्याला खांद्या गावाच्या बरोबर आपण एक चांगला माणूस गेला जाऊन लोकांचे प्रश्न कसे सुटतेली, असं काय मग आम्हाला एक जादूची कांडी नाही की बाबा आम्ही सगळं लोकांना काय मोठं आश्वासन देऊन निवडून यावं असं नाही. बाबा लोकांनी साथ दिली भरपूर, आज त्याचं देणं करे आपण, म्हणून ना लोकांनी आपल्याला सहकार्य करावं. कारण माझी मंडळी आता घड्याळ चिन्हावर भरत शेठ शहा, भरणे मामा आणि अजितदादाच्या पवारच्या आशीर्वादाने त्या पॅनलमधून उभा राहिली अजित पवार गटाच्यातनं. त्यामुळं बाबा एक बांधिलकी म्हणून समाजाला देणं आहे, म्हणून माझी विनंती आहे की समाज बांधवाला, सगळ्या समाजाला की बाबा माझ्या मंडळीला भरघोस मताने गेल्या वेळेस कसं निवडून दिलं ते तसं निवडून द्यावं.
ओके, धन्यवाद.
माझं नाव ॲडव्होकेट श्रेयस सुरेश गवळी. मी प्रभाग क्रमांक 10मधून 10ब मधून उमेदवारी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडने माझे उमेदवारी फायनल झालेली आहे. आणि माझ्यासोबत अनिताताई ढावरे जे 2011 साली विक्रमी मताने निवडून आले होते आणि त्यांचा विकासाचा आराखडा बघितला तर 5 वर्षात त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामंडळातून अनेक गरजूंना मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे विकास आपल्या प्रभागात विकास केलेला आहे. तसंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझे कुटुंबियांच्या आशीर्वादाने जे काही कामं केलेले आहेत त्याचप्रमाणे मी प्रत्येक काम प्रयत्नशील आणि गतिविकासाने करील, ही माझी प्रयत्नशील राहील प्रत्येक कामाबाबतीत. तरी मला सर्वांनी मतदानरूपी आशीर्वाद द्यावा
ही विनंती. ओके.